बरं, ठीक आहे, ठीक आहे. सर, का- काय तुमच्या चर्चा झाली? अचानक येऊन तुम्ही जरांगे पाटलांची या ठिकाणी भेट घेतली.
नाही, खरं आहे, मी अचानकच आलो. मी बीडच्या दौऱ्यावर होतो. बीडला आमच्या विभागाची उद्योग परिषद होती आणि खासदार अ, संदीपान भुमरे साहेब देखील माझ्यासोबत होते. आम्ही दोघांनी चौकशी केल्यानंतर कळलं की सन्माननीय मनोजजी अ, छत्रपती भवनला आहेत आणि मला असं वाटतं की काही राजकारणाच्या पलीकडचे देखील अ, संबंध असतात आणि त्या मैत्रत्वाच्या अ, भावनेपोटीच मी त्यांना भेटायला आलो. इथं आल्यानंतर अ, मैत्रीपूर्वक जरी भेट असली तरी त्यांनी त्यांच्या मागण्या मला सांगितलेल्या आहेत आणि तेवीस तारखेला मी असेन, अ, भुमरे मामा असतील, आमचे राजेंद्रजी असतील, आम्ही मुख्यमंत्री महोदयांशी बोलणार आहोत, आम्ही Eknath Shinde साहेबांशी बोलणार आहोत आणि उपोषण सोडवताना ज्या काही अ, शासनानं काही गोष्टी सांगितलेल्या होत्या त्याचा पाठपुरावा आम्ही करणार आहोत. एवढीच विषय झाला. कुठेही बंद खोलीमध्ये चर्चा झाली नाही. जाहीरपणानं अ, आम्ही बोललो आणि आता आम्ही तिघेही तुमच्यासमोर जाहीरपणानं बोलतोय. त्याच्यामुळे त्यांनी सांगितलेल्या बाबींचा पाठपुरावा आम्ही करणार आहोत, एवढीच चर्चा झाली.
मराठा आरक्षणाची मागणी त्यांची प्रमुख मागणी, मात्र अद्याप सरकार त्याबद्दल काही भूमिका घेत नाहीये.
मी सांगितलं ना, मी या आंदोलनामध्ये पहिल्यापासून आहे, मनोजजींच्या संपर्कात आहे. मला असं वाटतं की त्यांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या सरकारच्या अ, नोंदी अ, नोंदणीमध्ये आहेत, त्याच्यामुळे परत पुन्हा एकदा सांगण्याची काही आवश्यकता नाही. त्या संदर्भात तेवीस तारखेला आम्ही भेट घेणार आहोत.
आज शिंदे समिती जी नेम- नेमणूक केली होती ती त्यांचं काम करत नाही.
या सगळ्या सगळ्या मागण्या या सगळ्या सगळ्या मागण्या मी तेच सांगतो, मी सगळ्या मागण्या सांगितल्या.
तुम्ही मुदतवाढ दिली, मात्र काम करत नाही.
चार मागण्या ज्या आहेत त्याची नोंद आमच्याकडे आहे, ती मनोजजींबरोबर चर्चा झालेली आहे आणि त्याचा पाठपुरावा आम्ही करणार आहोत.
किती दिवसामध्ये सर तरी थोडं?
सांगितलं ना, तेवीस तारखेला खासदार संदीपान भुमरे साहेब मुंबईमध्ये आहेत. मी, संदीपान भुमरे साहेब आणि आलेले आमचे सर्व सहकारी तेवीस तारखेला आम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची देखील भेट घेणार आहोत.